भरधाव कंटेनरची तीन गाड्यांना धडक, दोन जखमी, महामार्गावर वाहतूक कोंडी. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटाच्या पायथ्याशी वेरळ गावाजवळ मंगळवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास भीषण अपघात घडला. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव कंटेनरने समोरून निघालेल्या व येणाऱ्या तीन वाहनांना आणि एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात Mahindra pickup, Tata Nexon, Swift Dzire आणि एका दुचाकीचा समावेश होता. या अपघातात तीनही चारचाकी गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून स्विफ्ट डिझायर कारमधून प्रवास करणारे दोघे जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघाताची माहिती मिळताच तात्काळ स्थानिक नागरिकांनी या कारमधील प्रवाशांना मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांच्या मदतीने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात हलवले. या अपघातानंतर महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. तर महामार्गावर कंटेनर ट्रकमधील केमिकल सदृश्य लिक्विड देखील सर्वत्र पसरले होते. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस, महामार्ग वाहतूक पोलीस लोटे यांनी देखील तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांची मदत केली व वाहतूक सुरळीत केली.
दणका जो दिला ते मग माझ्या पुढं तर बाईकवाला. आता आपण पळू पण शकत नाही, मग बाईकवाला आपण उडवला असता. आपण थोडस पळलो म्हणून थोडं आपण वाचलो आपण. हॅलो, आमचं एक मिनिट फक्त एक.